आज तीस सप्टेंबर रोजी हिंदी आणि बंगाली चित्रपटसृष्टीत आपली अनमोल कामगिरी करणारे ज्येष्ठ अभिनेते padmabhushan mithun chakraborty यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला. त्यांच्या सिनेविश्वातील योगदानाबद्दल हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार असून सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये मिथुन यांना हा सन्मान देण्यात येणार आहे. आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हा सोहळा संपन्न होणार असून आजच्या या व्हिडिओतून मिथुन यांच्या चित्रपटसृष्टीतील कारकिर्दीवर एक नजर टाकूयात. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय mahamtb आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे नितेश. तर mithun chakraborty यांचा जन्म सोळा जून एकोणीसशे पन्नास रोजी कोलकातामध्ये झाला. त्यांनी कलकत्त्यातील स्कॉटिश चर्च कॉलेजमधून केमिस्ट्रीमध्ये बी एस सी ची डिग्री प्राप्त केली. त्यानंतर पुण्यातील एफ टी I मधून त्यांनी अभिनयाचे धडे गिरवले. मिथुन यांचा चित्रपट विश्वाशी कोणताही संबंध नव्हता. आउटसाइडर असणाऱ्या मिथुन यांनी एकोणीसशे शहात्तर साली मृणाल सेन दिग्दर्शित मृगया या चित्रपटापासून आपल्या अभिनयाची सुरुवात केली. विशेष म्हणजे त्यांच्या या पहिल्याच अभिनयासाठी त्यांना पहिला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. तसेच त्याच वर्षी त्यांनी दो अंजाने या चित्रपटात अमिताभ बच्चन, रेखा आणि प्रेम चोप्रा यांच्यासोबतही काम केलं. हिंदी आणि बंगाली चित्रपटसृष्टीत त्यांनी एकाहून एक दर्जेदार चित्रपट प्रेक्षकांना द्यायला सुरुवात केली. त्यांच्या फायटिंगचे आणि डान्सचे लोक चाहते झाले. disco dancer म्हणून प्रसिद्धी मिळवणारे ते पहिले सुपरस्टार ठरले. त्यांनी बंगाली, तेलुगू, कन्नड, ओडिया, भोजपुरी अशा विविध भाषांमधील चित्रपटांमधून विविधांगी भूमिका केल्या. त्यांच्या नावावर तीनशे पन्नासहून अधिक चित्रपट आहेत. त्यांचे गाजलेले चित्रपट म्हणजे disco dancer, प्यार झुकता नहीं, स्वर्ग से सुंदर, हम पांच, सहस, वरदात, बॉक्सर, प्यारी बहना, प्रेम प्रतिज्ञा, मुजरिम, अग्निपथ असे अनेक दर्जेदार चित्रपट त्यांनी आजवर प्रेक्षकांना देऊ केले. mithun chakraborty यांनी केवळ मोठा पडदाच नाही तर छोटा पडदाही गाजवला. अनेक रियालिटी शोचे ते जज होते. डान्स बांगला डान्स हा रियालिटी शो बंगालमध्ये हिट झाल्यानंतर ती कॉन्सेप्ट त्यांनी हिंदीत आणली आणि डान्स इंडिया डान्स हा सुप्रसिद्ध डान्स रियालिटी शो सुरू झाला. याशिवाय डान्स इंडिया डान्स लिटल मास्टरचे ते ग्रँड मास्टर देखील होते. इतकंच नाही तर सध्या प्रेक्षकांच्या तोंडावर ज्या रियालिटी शोचं नाव आहे ते म्हणजे बिग बॉस, त्याच्या बंगाली व्हर्जनचं देखील त्यांनी सूत्रसंचालन केलं होतं. मिथुन यांच्याबद्दल एक महत्वाची आणखीन एक बाब अशी की ते असे एकमेव भारतीय कलाकार आहेत ज्यांना त्यांच्या डेब्यू फिल्मसाठी थेट राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. तसेच पन्नास वर्ष रशियात राज कपूर हे एकमेव भारतीय अभिनेते होते ज्यांचा आवारा, श्री चारसो बीस हे हिट चित्रपट ठरले होते. पण डिस्को डान्सरच्या भारतात मिळालेल्या यशानंतर रशियात त्यांच्या या चित्रपटाची जादू निर्माण झाली आणि त्या राज कपूर यांच्या त्या टीममध्ये mithun chakraborty देखील जोडले गेले. याशिवाय एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये मिथुन यांच्या नावे लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड आहे तो यासाठी कारण त्या एका वर्षात त्यांनी लीड ऍक्टर म्हणून तब्बल एकोणीस चित्रपट केले होते आणि आजपर्यंत तो रेकॉर्ड कोणताही कलाकार मोडू शकला नाहीये. अशा हरहुन्नरी आणि अष्टपैलू कलाकार mithun chakraborty यांना mumbai tarun bharatकडून मानाचा मुजरा आणि चित्रपटसृष्टीतील त्यांनी आजवर दिलेल्या योगदानासाठी त्यांचे मनापासून आभार.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या mithun chakraborty यांचे आवडते चित्रपट कोणते, त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. त्यासाठी MahaMTVच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebook वर लाईक आणि फॉलो करा, Instagramवर देखील आम्हाला फॉलो करायला विसरू नका. तुर्तास थांबते, भेटत पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.